नमस्कार मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये महाडीबीटीवर स्प्रिंकलरसाठी अर्ज कसा करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या डेस्कटॉपमधील किंवा मोबाईलमधून क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथे सर्च करायचं आहे MahaDBT farmer log in, हे तुम्हाला तिथे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची agri log in MahaDBT government of Maharashtra he website तुम्हाला ओपन करायची. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे तुमची शेतकरी I D प्रविष्ट करायची, तुमची शेत शेतकरी I D इथे टाकायची. जर तुम्हाला शेतकरी I D माहीत नसेल तर तुमचा खाली तिथं दिला आहे तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा. त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचा आधार कार्ड नंबर टाकून, मोबाईल नंबर टाकून तुम्ही तुमची शेतकरी I D मिळवू शकता. तर इथे तुम्हाला तुमची शेतकरी I D टाकून घ्यायची. शेतकरी I D टाकल्यानंतर तुम्हाला खाली ओ टी पी पाठवा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला ओ टी पी तपासा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमची महाडीबीटीची प्रोफाईल ओपन होईल. तर प्रोफाईल ओपन झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुमची तुम्हाला सर्व माहिती मिळेल. शेतकरीचा शेतकरी ओळख क्रमांक, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, पत्ता वगैरे सर्व. तर इथे तुम्हाला अर्ज करण्यासाठी घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे डाव्या साईडला. नंतर तुमच्या पुढे इथे एक शेतकरी एक अर्ज असा एक सूचना आलेली आहे, तुम्ही पाहू शकता, तुम्ही ते वाचू शकता. तर इथे तुम्हाला खूप अर्ज करण्यासाठी खूप ऑप्शन मिळतील. कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने व सुविधा, बियाणे वितरण, प्रात्यक्षिक फ्लेक्सी घटक, औषधे आणि खते, फलोत्पादन, सौरकुंपण असे. तर यांच्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर आपणाला स्प्रिंकलरसाठी अर्ज करायचा आहे तर सिंचन साधने व सुविधा या बाबी निवडा या ऑप्शनवर क्लिक करायचे.
क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता सिंचन साधने व सुविधा. तर इथे खाली तुम्हाला तुमची माहिती भरायची. तर तुमचा तालुका, गाव, फार्मर I D अशी तुम्हाला इथे माहिती भरायची. तालुका आणि गाव श गाव हे ऑटोमॅटिक फिल होईल. तर इथे तुम्हाला तुमची फार्मर I D निवडून घ्यायची. तर कोणत्या गटासाठी तुम्हाला गट क्रमांकासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे तो इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. नंतर इथे तुम्हाला खाली मुख्य घटक सिंचन साधने आणि सुविधा हा सिलेक्ट करायचा आहे. बाब तुषार सिंचन. नंतर उपघटक खाली तर तुम्हाला इथे चल करून घ्यायचे. तर कल्पर व्यास, तर कल्पर व्यास तुम्हाला पंच्याहत्तर करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्हाला एक गोष्ट समजून घ्यायची आहे. तर त्रेसष्ट म्हणजे दोन इंच, पंच्याहत्तर म्हणजे अडीच इंच आणि नव्वद म्हणजे तीन इंच. तर आपणाला अडीच इंचसाठी पंच्याहत्तर हे सिलेक्ट करायचे. तर खाली यायचे. खाली आल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमच्या जेवढ्या फार्मर I DS आहेत ते इथे तुम्हाला दिसून येतील. तर तुम्हाला इथे प्रस्तावित क्षेत्र टाकायचे हेक्टर आणि गुंठ्यामध्ये. तर तुम्हाला कोणत्या गट क्रमांकासाठी अर्ज करायचे, त्यामध्ये तुम्ही किती पेरणी केली आहे त्या हेक्टरमध्ये, क्रॉप इन्शुरन्स करताना वगैरे तुम्ही किती टाकलं होतं क्षेत्र, ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचे. टाकून घेतल्यानंतर इथे खाली मी पूर्ण संमतीशिवाय सूक्ष्म सिंचन संच बसविल्यास अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, टिक करायचे आहे आणि जतन करा खाली या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जतन करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे हे पृष्ठ ओपन होईल, हे पेज ओपन होईल. तर इथे तुम्हाला अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही आता ज्या ज्या घटकासाठी अर्ज केला होता तो पाहू शकता तुम्ही इथे आलेला आहे. तर तुम्हाला इथे पहा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर इथे एक सूचना आलेली आहे, आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी बाबी निवडल्याची खातरजमा करा. अर्जात आणखी काही बाबींचा समावेश करायचा असल्यास मेनूवर जा या बटनावर क्लिक करा, अन्यथा अर्ज सादर करा. तर अशी तुम्हाला माहिती आहे, तुम्ही वाचू शकता. तर इथे तुम्हाला पहा ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता आपण आता जो अर्ज केला आहे तो इथे आलेला आहे. तर इथे तुम्हाला योजनेअंतर्गत ज्या बाबींसाठी आपली निवड होईल त्या योजनेचा अर्ज शट अर्ज शर्ती मार्गदर्शक सूचना लागू राहतील या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि खाली अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर इथे सक्सेस झालेला आहे, ध्येय यशस्वी. पण जर तुम्ही जर पेमेंट केलेली नसेल तर तुम्हाला सर्वप्रथम पेमेंट करून घ्यायचं आहे. अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे पेमेंट करण्यासाठी पे ऑप्शन पर्याय येईल. तर तुम्हाला तिथे तेवीस रुपये हे एवढी पेमेंट तुम्हाला करून घ्यायची अर्ज करण्यासाठी. तर तुम्ही डेबिट कार्डने, नेट बँकिंगने किंवा क्यू आर कोड स्कॅन करून तुमच्या फोनपे, गुगल पेवरून तुम्ही तिथे पेमेंट करू शकता. तेवीस रुपये पेमेंट केल्यानंतर तुम्हाला जसं तुम्ही पेमेंट कराल तुमचा हा अर्ज यशस्वीरित्या होऊन जाईल. नंतर तुमच्या पुढे एक नवीन पृष्ठ ओपन होईल. तर तुम्ही ते पाहू शकता पेमेंट प्रलंबित. तर तुम्हाला इथे तुमचं प्रलंबित पेमेंट इथे दाखवलं जाईल. जेव्हा तुम्ही अर्ज कराल तुमचं अर्ज सक्सेसफुल होईल. नंतर तुम्हाला एक मेसेज येईल काही दिवसांनी अर्ज मंजूर झाल्यानंतर, आणि तुम्हाला नंतर कागदपत्रे अपलोड करावी लागतील. तर त्याचा त्यासाठीचा ही व्हिडिओ मी बनवणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नंतर तुम्ही ते पाहू शकता निधी वितरण छाननी अंतर्गत अर्ज, म्हणजे अर्ज छाननीमध्ये आहेत म्हणजे तपासणीमध्ये आहेत ते इथे तुम्हाला दाखवले जातील. नंतर तर लागू केलेले घटक इथे तुम्ही पाहू शकता. तुम्ही ज्या ज्या घटकासाठी अर्ज केला आहे त्याची माहिती इथे तुम्हाला मिळून जाईल. तर मी इथे बियाण्यासाठी पण अर्ज केला होता, तर ते पण इथे वेटिंगवर आहे, कारण मी खूप उशिरा अर्ज केला होता, त्यामुळे हा अर्ज अजून स्वीकारला गेला नाही. तर खाली आपण पाहू शकता जो आत्ता आपण अर्ज केला आहे सिंचन साधने सुविधा तुषार सिंचन, तर तो इथे तुम्हाला खाली पाहायला मिळेल. तर तुम्ही ते उजव्या साईडला पाहू शकता पावती पहा आणि फीची पावती पहा, तर हे तुम्हाला दोन ऑप्शन दिसत आहेत. तर पावती पहा या ऑप्शनवर क्लि क्लिक करून तुम्ही तुमची पोहोच पावतीही डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही सिंचनसाठी महाडीबीटीवर अर्ज करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल, सर्व माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.